निश्चितपणे कार्यालयाच्या आजूबाजूला अवैध धंदे, समोर पोलीस स्टेशन आहे, कसे अवैध धंदे चालणार? या ठिकाणी महापालिकेने बसवलेल्या सगळ्या झोन आहे, महापालिकेने झोन डिक्लेअर केलेलं आहे, हॉकर झोन महापालिकेने डिक्लेअर केलेलं आहे आणि कसे अवैध धंदे चालणार?
हॉकर्स
समोर 24 तास इथं पोलीस बसलेले असतात.
आपली भूमिका आता पुढे काय असणार?
ते निश्चितपणे आम्ही कोर्टात आहोत, आम्ही काही सुडबुद्धीने या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. ज्यांनी केलेल्या आहे त्यांना सुदबुद्धी देऊ एवढंच आमचं म्हणणं आहे.
बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला जातो आहे.
नाही, आम्ही काही पोलिसांच्या विरुद्ध आमचा काय विषय पण नाही आहे आणि कोर्टाने जो निर्णय देतील आम्ही तो मान्य करू, पुढे जाऊ.
मान्य
पालकमंत्री छगन भुजबळ असताना देखील हे प्रकरण उद्भवलं होतं.
10 वर्षापूर्वी झालं ना हा प्रकरण, त्यावेळेस मी फाईल निघाली, त्यावेळेस मी फाईल अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपल्या इथं आपली काही अधिकार नाहीये, हे डिमार्केशन झालेलं आहे, सगळं आहे.
डिमार्केशन झाले.
पण पुन्हा आता नव्याने आमदार झाले, त्यांनी नव्याने काढलंय सगळं.
किती आदेश होता का किंवा काय त्यांनी दाखवलंय का कागद?
ॲक्च्युली त्यांना महामंडळाची जागा असल्यामुळे त्यांना नोटीस बजावता येत नाही, कारण त्या नियोजन प्राधिकरणाचा विषय येतो त्या ठिकाणी. प्राधिकरण हे महामंडळ आहे. अशीच केस सेम MIDCच्या संदर्भात झाली होती. MIDCच्या संदर्भात ज्यावेळेस अतिक्रमण काढण्याच्या सूचना ज्यावेळेस महापालिकेला आल्यात त्यावेळेस सभागृहामध्ये जवळजवळ 2 तास चर्चा झाली आणि तो विषय त्यावेळेस फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे ही केलेली कृती बेकायदेशीर आहे.